नमस्कार, आज आपण शेवग्यांच्या शेंगाची अगदी चमचमीत आणि झटपट अशी होणारी खूप चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. तर पहा, त्यासाठी इथे मी ना शेवगा घेतलेला आहे. हा शेवगा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर याच्या ज्या कड्याच्या शिरा असतात ना त्या काढून घेतलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत आपल्याला. तर बघा, आपण दुसरी पूर्वतयारी करू. त्यासाठी इथे मी लसूण, कोथिंबीर आणि खोबरं घेतलेलं आहे. आता आपल्याला ना याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर बघा, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व साहित्य टाकूयात. खोबरं इकडे मी किसून घेतलेले आहे. तुम्ही यामध्ये अद्रकही घालू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. तर बघा, हे सर्व घटक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता याला झाकण लावून हे आपण मिक्सरला बारीकसर असं वाटून घेऊया. तर बघा, इकडे मी ह्याचं वाटण बनवून घेतलेले आहे. तर बघा, इकडे ना गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये टाकूया तेल. तेल गरम झालं की यामध्ये घालायची मोहरी आणि जिरे. जिरे मोहरी छान असे तडतडले की यामध्ये जे आपण बनवून घेतलेलं वाटण होतं ते घालायचं आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपण यामध्ये टाकूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटो देखील आपल्याला अगदी मऊसूत होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर बघा, shevgyachi bhaji खाण्याचे म्हणजेच शेवग्याच्या शेंगा खाण्याचे खूप सारे फायदे आहेत जे मी तुम्हाला पुढे नंतर सांगणारच आहे. तर बघा, हे सर्व जिन्नस छान परतून झाले की यामध्ये घालायचं 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळं तिखट आणि इथे मी चिकन मसाला वापरते. तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता किंवा मग गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. हे सर्व मसाले तेलामध्ये परतवून घ्यायचे. आता यामध्ये घालायचे आहेत शेवग्याच्या शेंगा. तर या शेवग्याच्या शेंगा खायला खूपच चविष्ट, त्याचसोबत फायदेशीरही असतात. या शेंगा आपण यामध्ये व्यवस्थित अशा परतवून घेऊयात. शेंगा परतवून झाल्या की यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि सर्व आपण मिक्स करून घेऊया, एकजीव असं करून घेऊया. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. तर एक 3 चमचे यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते आहे. शेंगदाण्याचा कूट घालून झालं की पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे शेवगा शिजण्याकरता पाणी. तर ही भाजी मी जराशी रस्सेदार बनवणार आहे, त्यामुळे 2 ग्लास यामध्ये मी पाणी घालते आणि आता पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपली जी भाजी आहे तिला छान उकळी आलेली आहे आणि ही भाजी म्हणजे यामधल्या शेंगा देखील छान शिजायला लागलेल्या आहेत. तर पहा, शेवगा खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. तर यामुळे ना पचनक्रिया सुधारते, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे आपली हाडे मजबूत होतात, इम्युनिटी म्हणजे प्रतिकारक शक्ती वाढते. तर बघा, इथे आपली भाजी छान अशी शिजलेली आहे, यामधल्या शेंगा देखील शिजलेल्या आहेत.
तर बघा, मी एक शेंग तुम्हाला दाबून दाखवलीच आहे, लगेचच फुटली, म्हणजे ह्या शेंगा अगदी परफेक्ट अशा शिजलेल्या आहेत. तर बघू शकता भाजीला रंग देखील अगदी अप्रतिम आला आहे, तर्रीदार अशी आपली ही भाजी झालेली आहे, त्याचबरोबर अगदी चविष्ट आहे. मला खात्री आहे तुम्ही नक्कीच अशी भाजी बनवाल ना, एकऐवजी 2 भाकरी जास्तच खाल. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा ही रेसिपी कशी झाली ते. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान व्हिडिओमध्ये. मी व्लॉग्स देखील अपलोड करत असते आणि रेसिपी देखील, त्या देखील नक्की बघा. चला बाय बाय.